साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत करतीये. घेऊन आली आहे तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट्स ऐकले असल्याची खात्री करून घ्या. सुरुवात करते तुझ्यासवे सारे हवे भाग एक्केचाळीस. मसुरीतील एक्सटेंड केलेला दिवस अर्थातच कसा निघून गेला हे दोघांनाही समजलंच नाही आणि अखेर श्रीराम आणि मुग्धा तिथला मुक्काम संपवून फायनली पुण्यातल्या घरी परतले. पुण्यात आल्यावर मुग्धा आणि श्रीरामचं रेग्युलर लाईफ सुरू होणार होतं. तिकडून परतल्यावर मुग्धा आईकडे चार दिवस रीतिरिवाजाप्रमाणे राहायला जाऊन आली. तेवढेच काय ते विरहाचे क्षण आले असतील दोघात, पण आता मात्र सगळं नेहमीचं रुटीन लाईफ सुरू झालं होतं. ती तिच्या ऑफिसला जायची आणि श्रीराम त्याच्या हॉटेलमध्ये जात असायचा. घरी आल्यावर तिचा वेळ घरात इतके जण असल्याने त्यांच्यातच जायचा. मुग्धा एवढी I P S असूनही घरी आल्यावर फ्रेश होऊन किचनमध्ये काही ना काहीतरी हेल्प करायला जायचीच. तिचं हेच विशेष आणि अप्रूप सर्वांना वाटत असायचं. मग रात्री उशिरापर्यंत गप्पा आणि त्यानंतर वर झोपायला आलेली थकलेली मुग्धा श्रीरामच्या मिठीत जाता झोपून जायची. दोघांना एकमेकांसाठी स्पेशल वेळ असा देता येत नसायचा आणि याचमुळे कदाचित दोघातली ती ओढ अजूनही तशीच टिकून होती. श्रीरामच्या मिशनची ही इतक्यात काही खबरबात नव्हती. मुग्धाला तर विसरच पडलेला की त्याला कधीही मिशनवर बोलावल्यावर जावं लागू शकतं, पण त्याच्या मात्र हे नेहमीच लक्षात असायचं. या रुटीनमध्ये फार तर महिना दोन महिने गेले असावेत. या दोन महिन्यात दोघंही फार तर एक दिवस वेदच्या घरी जाऊन आले असतील आणि कधीतरी त्यांच्याच हॉटेलमध्ये भेटले असतील. गेल्या काही दिवसांपासून आपल्याला कधीही बोलावणं येऊ शकतं हे श्रीरामच्या सारखंच मनात येत होतं. आजही तशाच काहीशा विचाराने अस्वस्थ झालेल्या त्याने मुग्धाला बाहेर कुठेतरी डिनरला नेण्याचा प्लॅन केलेला. तिथूनच तसंच कुठंतरी फिरायला जायचं आणि लेट नाईट घरी यायचं असा काहीसा प्लॅन करून त्याने तसं तिला फोन करून कळवलेलं आणि तिला ठरलेल्या हॉटेलमध्ये पोहोचायलाही सांगितलं होतं. आणि तोही त्याच्या हॉटेलमधून तिला भेटायला जस्ट निघणार एवढ्यात वेदचा कॉल आला. श्रीराम ऐक, मी तुझ्या हॉटेलवर पोहोचतोय. अचानक आपली एक मीटिंग ठरली आहे, आपण बंड गार्डनला निघतोय.
हो का? अ, बरं ठीक आहे. पुढं आणखी काहीच न विचारता तो म्हणाला, बरं चल निघतोच आहे मी, पोहोचेन एक अर्ध्या तासात, म्हणत वेदनं फोन कॉल ठेवला. अचानक अशी मीटिंग ठरली आहे म्हणताना त्याला शंका येऊ लागलेली. नक्कीच काहीतरी मिशन असणार. अरे बापरे, मुग्धा तर पोहोचली असणार तिथं हॉटेलमध्ये. त्याने पटकन मुग्धाला कॉल लावला तर तिचा फोन कॉल बिझी येत होता. सॉरी डिअर, डिनरचा प्लॅन कॅन्सल झालाय, तू घरी जा, मला घरी जा मला घरी यायला वेळ लागेल, असा मेसेज करून तो वेदची वाट पाहू लागला. तोपर्यंत तिला फोन ट्राय केला त्याने, पण काय माहिती कोणाशी बोलत होती. एव्हाना अर्ध्या तासात तर वेदही त्याच्या हॉटेलमध्ये पोहोचला आणि आता मीटिंगला जायला निघणार एवढ्यात मुग्धाचा रिटर्न कॉल आला. हा श्रीराम, सॉरी, ते एक अर्जंट केसचं डिस्कशन चालू होतं. तू बोल ना, तू कुठं आहेस, अजून पोहोचला का नाहीयेस? अगं मुग्धा, आता मी घाईत आहे, मी तुला मेसेज केले होते अगं की आजचा प्लॅन कॅन्सल होतोय म्हणून. आता मी अर्जंट आहे, जरा एका कामासाठी निघालोय. तू एक काम कर, तू घरी जा, मी घरी आल्यावर बोलतो, बाय, म्हणत त्याने घाईतच फोन ठेवला. पण श्रीराम, अरे ती बोलते तोवर फोनही डिस्कनेक्ट झालेला. तिला मात्र त्याच्या अशा वागण्याचा जरा रागच आलेला. एकतर अर्धा तास झालेलं त्याने रिझर्व्ह केलेल्या स्पेशल रूममध्ये ती कधीची येऊन त्याची वाट पाहत होती. असं अचानक काय काम आलंय श्रीरामला, कमाल करतो हा, मनाशीच म्हणत ती तिथून बाहेर पडली आणि घरी जायला निघाली. श्रीरामला त्या रात्री घरी यायला जरा वेळच लागलेला. ती तर झोपूनही गेली होती. त्याला वाईट वाटत होतं, पण तिला कसा उठवणार होता तो. तो फ्रेश होऊन आला आणि तिच्या अंगावर ब्लँकेट देत तिच्या बाजूला जाऊन झोपला. पण आज काही त्याला झोपच येत नव्हती. आत्ताची मिशन इराकमध्ये असणार होती. पंधराच दिवसांनी जावं लागणार होतं. तिचा निरागस झोपलेला चेहरा तो न्याहाळत होता. इतक्या दूर मुग्धाला सोडून जायचं यावेळी जीवावर आल्यासारखं वाटत होतं त्याला. पण आता नाईलाज असणार होता. तिला हे कसं सांगणार हे काही त्याला कळत नव्हतं. अखेर कितीतरी उशिराने त्याची कशीबशी झोप लागली. सकाळी मुग्धाला जाग आली तर श्रीराम शेजारी झोपलेला. एरवी सकाळीच त्याच्या मिठीत शिरणारी, त्याला उठवणारी तिने त्याच्याकडे पाहिलंच नाही आणि ती उठून एकटीच जॉगिंगला गेली. तिकडून येऊन आवरलं आणि किचनमध्ये नाश्त्याचं पाहायला गेली. श्रीरामला जाग आली तेव्हा मुग्धा शेजारी नव्हती.
आज उगाच चुकल्यासारखं त्याला वाटत होतं. मसुरीवरून आल्यापासून एरवी दोघंही सोबत जॉगिंग आणि एक्झरसाईज करायचे. आज तिने मला उठवलं नाही की काही बोलली नाही. तिला राग आला असेल का? विचार करत तो ब्लँकेट बाजूला करत उठला, भरभर आवरलं आणि खाली आला. सगळेजण नाश्ता करत होते. ती नाश्ता वाढत होती, पण तिच्या चेहऱ्यावर अगदी परक्यासारखेच भाव होते. तिला पाहताच त्याच्या लक्षात आलं ती नाराज झालीये. सर्वांसमोर तिच्याशी कसं बोलावं हेही त्याला समजत नव्हतं. तसंही घरच्यांनाही सांगावं लागणार होतंच मिशनबद्दल. एवढ्यात बाबांनीच विचारलं, श्रीराम काल कुठं होतास? लेट आलास की काय? बाबा म्हणाले, हो, जेवायलाही नव्हतास. काय रे असा करत असतो श्रीराम? आमचा नाही मुग्धाचा विचार तरी करत जा रे, आई म्हणाली. अन श्रीराम भाऊजी, तिला तरी सांगायचं कुठं गेलाय ते. बिचारीला विचारलं तर सांगताही येत नव्हतं, मिताली वहिनी म्हणाली. अ सॉरी मुग्धा, ते अचानक मीटिंग होती सो मला जावं लागलं. मीटिंग? मीटिंग रे कसली? श्रवणने विचारलं. हो सांगतो. अ आई बाबा, ते काल मला अचानक मीटिंगला जावं लागलेलं. काय आहे, एक मिशनवर जावं लागणार आहे. तो म्हणाला तसं इतक्या वेळ त्याच्याकडे न पाहणारी मुग्धा श्रीरामकडे पाहू लागली आणि तिच्यासोबत सगळेच त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. हे ऐकून तिला काय वाटलेलं ती तर सांगूच शकली नसती. काय? अरे आत्ताशी लग्नाला दोनच महिने झालेत आणि तू लगेच मिशनवर जाणार? आजी म्हणाली. हो रे श्रीराम, जरा तिचा विचार कर रे, आई म्हणाली. आई, माझं काम असंच आहे, माहिती आहे ना तुम्हाला. कधी जावं लागेल काय हे माझ्या हातात असतं का? पंधराच दिवसांनी जावं लागणार आहे, तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगतोय. तो खाली पाहत म्हणाला, कारण मुग्धाकडे पाहायची ही त्याची हिंमत होत नव्हती. अन आता यावेळेस कुठे जाणार आहे श्रीराम? आजोबांनी विचारलं. अ आजोबा, सांगता येत नाही हो तसं मला, श्रीराम केविलवाना पाहत म्हणाला, पण चुकून मुग्धाकडे नजर गेलीच, जी एकदम विचारात हरवलेली. पण श्रीराम, काळजी घे स्वतःची. आता विसरू नको, मुग्धाची जबाबदारी आहे तुझ्यावर. लग्न झालंय आता तुझं, एकटा नाहीयेस, बाबा म्हणाले. हो ना, मागच्या वेळी काय झालं माहितीये ना? किती दिवस गायब होतास. काय रे श्रीराम, बस करणार आहे आता हे. इतके दिवस केलं ना, मग झाली ना तुझी इच्छा पूर्ण. आता संपूर्ण आयुष्य असंच यात घालवणार आहेस का? आईनं विचारलं.
आई, सोडा ना तुम्ही सगळा तो विषय, नाश्ता करा सगळेजण, मी चहा कॉफीचं पाहते, म्हणत मुग्धा किचनमध्ये जायला निघाली. अगं तुला नाही का करायचा नाश्ता? ए मुग्धा, आई आवाज देत होती पण ती काही थांबलीच नाही. पाहिलंस, तिला वाईट वाटलं असणार श्रीराम, आई म्हणाली. खरंच घोर लावतोस नुसता तू जीवाला श्रीराम. देवानं दिलेलं सुखाचं आयुष्य सोडलं आणि हे करत बसला आहेस. आता माघारी परतेपर्यंत कसं होणार देवच जाणे. कुठे जाणार असतोस काय, काही सांगतही नाहीस आम्हाला. निदान तिला तरी कल्पना दे, आजी म्हणाली. हो आजी अगं, म्हणत त्याने पोहे खायला सुरुवात केली. पण आज त्याला काही पोहे गोड लागत नव्हते. मुग्धा तिचा युनिफॉर्म चेंज करायला बेडरूममध्ये येणार त्याला माहिती होतं. तो तिचीच वाट पाहत होता. आज हॉटेलमध्ये लेट जायचं पण मुग्धाला भेटल्याशिवाय नाही हे त्याने ठरवलेलं. एक क्षणाला मुग्धा बेडरूममध्ये आली आणि तिची इस्त्री केलेले कपडे घेऊन चेंज करायला निघणार तर त्याने येऊन तिचा हात पकडला. मुग्धा थांब, मला लेट होतोय श्रीराम. मला उठवलं का नाही सांग आधी. I am sorry, ते जरा मला राग आलेला तुझा कालचा. हम्म, मला वाटलेलंच. मी मुद्दाम असं काही करेन का मुग्धा? तो त्रासून म्हणाला. सॉरी ना श्रीराम, I am sorry. तू तर ना मला रुसायचाही चान्स देत नाहीस, म्हणत ती त्याला बिलगली. नाही रुसायचं तू माझ्यावर यार, मला नाही आवडत, तो तिला घट्ट मिठीत पकडत बोलला. काही क्षण गेले असतील आणि आता आवरावं लागेल समजून ती बाजूला झाली. अ मग काय आता मिशन ना, पंधरा दिवसांनी जाणार का तू? कुठं जायचंय रे यावेळी श्रीराम? का मलाही नाही सांगणारेस का मलाही नाही सांगणारेस? तिनं हसतच विचारलं. पण पुढच्या क्षणाला तिचा चेहरा एकदम बारीकच झालेला. तिने हसण्याचा केलेला निष्फळ प्रयत्न त्यानेही ओळखलाच होता. हो, इराकमध्ये. I am sorry ना मुग्धा, म्हणत त्याने पुन्हा तिला मिठीत घेतलं. ओ, म्हणजे खूप दूर जाणार आहेस तर, मनात उठणारं वादळ थांबवत ती म्हणाली. I am sorry, पण हे असंच असतं यार. म्हणजे तो पुढं काही एक्सप्लेनेशन देणार त्या आत तीच म्हणाली. अ बरं चल, मला आवरायचंय श्रीराम, उगाच लेट होईल रे ऑफिसमध्ये जायला, मी आलेच, म्हणत ती डायरेक्ट आत वॉशरूममध्ये गेली. तोही तिच्या मागोमाग आला आणि तिची बाहेर येण्याची वाट पाहत वॉशरूम समोरच एरझाऱ्या घालू लागला. तिथूनच आतमध्ये तिला विचारू लागला, ए मुग्धा ऐक ना, तू चिडली आहेस का माझ्यावर?
मी का चिडू श्रीराम, तुझं काम आहे ते, तुला आवडतं आणि मला काय प्रॉब्लेम असेल? तिने आतून आवाज देत सांगितलं. ए यार मुग्धा, प्लीज नाराज नको हा होऊस. मी मी प्रॉमिस करतो की ते काम लवकर कंप्लीट करून येईल. आणि हो, तिकडं जायला अजून तसा वेळ आहे आणि जो पण वेळ आहे ना तो सगळा तुझ्यासाठी असेल, फक्त तुझ्यासाठी डिअर. तो बाहेरूनच म्हणत होता. आतमध्ये तिचे पाण्याने तुडुंब भरलेले डोळे आत वाहू लागलेले. तिला ते त्याला दाखवायचे नव्हते. तिने ते पटकन पुसले आणि आवाजावर कंट्रोल करत म्हणाली, आणि मी माझं काम सोडून घरी बसू काय? मलाही तर जावं लागेल माझ्या ऑफिसला. मी आता एक जबाबदार I P S अधिकारी आहे श्रीराम, आणि अशा परिस्थितीत मी नाही तुला समजून घेणार तर कोण घेणार? ती हसत म्हणत होती, जणू आतून ती स्वतःला तयार करत होती. झालं का तुझं? बाहेर ये ना यार तू. हो झालं, आलेच, म्हणत तिनं खूप सारं पाणी तोंडावर मारलं आणि मग दार उघडून बाहेर आली. सॉरी ना यार मुग्धा, तू नाराज नको ना होऊ यार. खरं तर मलाही तुझी खूप सवय लागली आहे या काही दिवसात, पण मी कुठे नाराज झालीये श्रीराम? आणि उगाच का चिडू तुझ्यावर तरी? नाराज तरी का होऊ? आणि सवय लागली तर काय तुझं आवडतं काम सोडून घरी बसणार आहेस का? मला नाही आवडणार हं असं. माझा नवरा आपल्या देशासाठी काहीतरी करतो आणि I am proud of him. ती तोंड पुसत बोलत तर नीटच होती, पण त्याच्या पचनी पडत नव्हतं की ती हे इतकं लाईटली कसं काय घेते. खरं तर ती शहाण्यासारखं बोलत होती, पण त्यालाच अनपेक्षित होतं. तिचं एवढं शहाण्यासारखं वागणं त्याला आणखीन तिच्या प्रेमात पाडायला भाग पाडत होतं. तिने तिची अस्वस्थता लपवत आरशासमोर जात केस नीट करू लागली, पण तरीही तिची अस्वस्थता त्याला नाही तर कोणाला समजणार होती? त्याला सगळं समजत होतं. त्या क्षणाला तिचं इतकं समजूतदार वागणं पाहून न राहून त्याने तिला त्या क्षणाला अचानक जबरदस्तीने बाजूला घेतलं आणि कसलाही विचार न करता तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तिला हळूवारपणे किस करत त्याला आलेलं फ्रस्ट्रेशन तो कमी करण्याचा प्रयत्न करत होता. तो क्षणभर हरवून गेला होता तिच्यात आणि तीही त्याला हवं ते करू देत होती. मध्येच कधीतरी ते दोघंही एकमेकांच्या मिठीत हरवले होते. काही वेळाने तो स्वतः बाजूला होत तिच्या डोळ्यात पाहू लागला, जे त्याला जे डोळे त्याला भिरभिरत्या नजरेने न्याहाळत होते, जणू त्याला ती डोळ्यात भरून घेत असावी.
Mugdha, thanks, I love you so much. तुला सोडून जावं असं नाही वाटत आहे ग, पण हे पंधरा दिवस असेच जातील नाही, मग जरा टेन्शन वाटतंय. अरे पण जावं तर लागेल ना. तुला आवडतं ते काम कर श्रीराम, पण एवढंच लक्षात ठेव, मी तुझी इथं वाट पाहत असेल कायम. माझ्यासाठी सगळं काही तूच आहेस, सगळं काही तुझ्यामुळे मिळालंय मला, आणि अगदी हे आयुष्यही तुझ्याचमुळे मिळालंय, कारण तू मला वाचवलंस. सरळ आहे, तू हे काम करत होतास म्हणूनच मी वाचले ना. पण हे सगळं आयुष्य श्रीराम माझ्यासाठी शून्य आहे तुझ्याशिवाय, आणि ते मला आता तुझ्या विना नकोय, तुझ्या सवे हवंय. माझ्यासाठी सुखरूप माघारी परतायचं श्रीराम, एवढंच ध्यानात ठेव. तिचे डोळे या क्षणाला भरले होते. हम्म, प्रॉमिस प्रॉमिस मुग्धा, हे मी कधीच विसरणार नाही की तू माझी वाट पाहत असणार आहेस. अगदी बाय हार्ट करून ठेवेन मी हे, म्हणत त्याने तिला घट्ट मिठीत घेतलं. बरं सगळं ठीक आहे, पण मला आता ला जावं लागेल, लेट होतोय अरे, म्हणत ती खाली जायला निघाली. थांब, मी सोडतो ना तुला. ओके चल मग पटकन, लवकर ये खाली, म्हणत ती धावतच खाली निघून गेली. त्याने चांगला शर्ट आणि ट्राउझर चढवला आणि तोही तिच्या मागोमाग तिला तिच्या ऑफिसमध्ये सोडायला निघाला, कारण आता आहे त्यात मिळणारा प्रत्येक क्षण त्याला तिच्यासोबत घालवायचा होता. श्रीराम आणि मुग्धा त्या दिवसानंतर मिळणारा प्रत्येक क्षण एकमेकांसोबत मनभरून जगत होते. यात घरचेही त्या दोघांना त्यांचा वेळ देऊ द्यायचे. पुन्हा हे क्षण येतील ना येतील, बस आत्ताचा क्षण जगून घ्यायचं, असंच जीवनाचं सूत्र त्यांनी जणू ठरवलेलं. श्रीरामकडून मुग्धाला मिळालेल्या वचनाने ती निश्चिंत होती. तोही तिला दिलेले वचन कायम निभावणार होता. यात ते पंधरा दिवस असेच निघून गेले. अखेर तो दिवस उजाडला ज्या दिवशी श्रीरामला त्याच्या मिशनवर जावं लागणार होतं. पहाटेच जाणार असल्याने तीही लवकर उठलेली. त्याचं सगळं पॅक केलेलं सामान तिथंच बाजूला ठेवलं होतं. आता जायचं म्हणताना एकवार आरशात न्याहाळून तो तिच्या जवळ आला. तिला जवळ ओढत क्षणभर तिचा चेहरा न्याहाळू लागला. इतक्या दिवसांसाठी तिला डोळ्यात जे भरून घ्यायचं होतं. तिची भिरभिरती आणि अस्वस्थ नजर बरंच काही सांगून जात होती. आज खूप जवळचा तो आता कित्येक दिवसांसाठी दूर जाणार होता. तो भेटेल नाही भेटेल हीच मनाला लागलेली चुटपुट, हुरहुर सगळंच तिच्या चेहऱ्यावर दिसत होतं. एक क्षणाला दोघंही एकमेकांच्या मिठीत शिरले. कितीतरी वेळ ती त्याला बिलगलेली. आज काही मन भरत नव्हतं तिचं, पण इलाज नव्हता. अखेर दोर वाजलं. श्रवण बाहेर होता म्हणताना दोघंही दूर झाले. काळजी घेशील श्रीराम.
हो, तू तुझी काळजी घे, चल, म्हणत त्याने त्याच्या बॅग्स उचलल्या आणि दोघंही खाली निघाले. खाली सगळेच निरोप द्यायला जमले होते. सगळ्यांना भेटून अखेर त्याला निरोप द्यायला बाहेर गार्डनमध्ये आले. एव्हाना बुक केलेल्या कॅबसोबत वेदही हज हजर होता. दोघंही सोबत असणारे हीच एक दिलासादायक गोष्ट होती. अखेर त्यांना निरोप दिला आणि कॅब दृष्टीआड झाली. मुग्धाने चेहऱ्यावर काहीच न दाखवता त्याला घरातील सर्वांसोबत प्रेमाने निरोप दिला आणि त्या दिवशी तिच्या कामावर तीही नेहमीप्रमाणे रुजू झाली. आता तिला फक्त बिझी करून घ्यायचं होतं आणि श्रीरामची अखेरपर्यंत वाट पाहायची होती. काही वेळच्या प्रवासानंतर इकडं श्रीराम जेव्हा त्याच्या मिशनवर पोहोचला, तिथं पोहोचल्यावर त्याच्या सामानातून मुग्धासोबत काढलेली फोटोची आणलेली एक फ्रेम एकदा त्याने प्रेमाने पाहिली. पण त्यासोबत त्याच्याच खाली त्याला खाली एक ग्रीटिंगही मिळालं, ज्यात मुग्धाने त्याच्यासाठी एक चार ओळींचा मेसेज लिहिला होता, जो वाचून त्याचे डोळे भरून आले आणि जणू ते वाक्य तिने त्याच्या मनावर पुन्हा एकदा कायमचं कोरलं होतं. सुंदर आयुष्याची सुंदर सुरुवात, सुंदर आयुष्याची सुंदर सुरुवात आणि शेवट ही हवाय मला तुझ्यासवे, आणखी काही न हवे, बस मज तुझ्यासवे सारे हवे. आपली कथा इथंच संपली आहे. हा कथेचा शेवटचा भाग होता. पुढचं पर्व लगेचच सुरुवात करेन. तर इकडं मुग्धा वाट पाहणार आहे श्रीरामच्या परतण्याची, तर तो मिशन फत्ते करून येईल का? तिची तर खात्री आहे, पण तिची खात्री खरंच सत्यात बदलेल का? बघूया पुढच्या पर्वात काय होतंय. कथेला भरपूर प्रेम दिल्याबद्दल thank you so much. असंच पुढच्या पर्वालाही भरभरून प्रतिसाद द्या आणि कथा ऐकत राहा. तुझ्यासवे सारे हवे. Thank you so much.